along. Along चा अर्थ काय होतो बघा, एखाद्या गोष्टीच्या कडेने, कडेकडेने किंवा त्यावरून, किंवा दुसरा अर्थ होतो तसेच पुढे. बघा वाक्यात उपयोग, She walk along the beach. याचा अर्थ बघा, हा काय आहे? समुद्र किनारा आहे. ठीक आहे, आता ही जात आहे समुद्र किनाऱ्यावरून, म्हणजेच काय की एखाद्या गोष्टीच्या कडेने किंवा कडेकडेने किंवा त्यावरून, समुद्र किनाऱ्यावरून ती काय करत आहे? जात आहे. Okay. The river flows along the valley. आता इथे बघा, नदी खोऱ्याच्या कडेने वाहते. ठीक आहे, the river flows along the valley. Valley काय असतं? असे दोन डोंगर आहेत, या डोंगराचा मधला जो भाग असतो याला व्हॅली असं म्हणतात, दरी असं त्याचा अर्थ होतो, खोरे पण त्याचा अर्थ होतो. You will see a small shop if you walk along this road. आता इथे अर्थ बघा, जो सेकंड वाला, या रस्त्याने चालत गेलात तर तुम्हाला एक छोटेसे दुकान दिसेल. म्हणजेच काय की तसेच पुढे रोड आहे, या रोडावरून तसंच काय करायचंय, पुढे जायचंय, पुढे काय सापडेल? एक दुकान सापडेल. ठीक आहे, या अर्थाने you will see a small shop if you walk along this road. या रस्त्याने चालत गेलात तर तुम्हाला एक छोटे दुकान दिसेल. ठीक आहे, नेक्स्ट वाक्य बघू. She swam along the shore. Super, ती किनाऱ्यावर पोहत गेली. The children ran along the beach. मुलं समुद्र किनाऱ्यावर तसेच पुढे धावली. अर्थ तोच आहे, रन, रॅन. ठीक आहे, हे सुद्धा काय आहे? V2 आहे. आणि इथे हे पण लक्षात ठेवा, चिल्ड्रन हे ऑलरेडी काय आहे? प्लुरल आहे, म्हणजे अनेकवचनी आहे. बरेच मुलं काय करतात, चिल्ड्रन्स असं लिहितात, पण ते चुकीचं आहे. चिल्ड्रन अगोदरच काय आहे? अनेकवचनी आहे. We walk along the river. आम्ही नदीच्या काठाने चालत गेलो. ठीक आहे. The children ran along the beach laughing and playing. मुले हसत आणि खेळत किनाऱ्यावरून धावत होती. Okay. The teacher walk along the rows of desk checking everyone's work. शिक्षक प्रत्येकाचा अभ्यास तपासत बाकांच्या रांगामधून चालत गेले.